काय मागणी करताय?
हे रास्ता रोको आंदोलन आम्ही राष्ट्रवादी
हे यार बंद करा ना.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून माननीय युवा आमदार रोहितदादा पवार यांना जे ईडीच्या चौकशीला बोलवले, जे तथाकथित घोटाळा या ईडीने काढलेला आहे, जेणे की सी बी आय असेल, तुमचा आर्थिक गुन्हे शाखा असेल, यांनी त्याचा क्लोजर रिपोर्ट हा ईडीला पाठवला असूनही फक्त युवकांचे प्रश्न, माता भगिनींचे प्रश्न, बेरोजगारी, एम I डीचा विषय असेल, शेतकऱ्यांचा विषय असेल, हे विषय घेऊन माननीय युवा आमदार रोहितदादा पवार हे सरकारला नको नको गेलेलं आहे, प्रश्न विचारून त्यांना भंडवलेला आहे. माझ्या सामान्य जनतेचा आवाज ते विधान भवनामध्ये मांडत आहेत, म्हणून त्यांना जाणीवपूर्वक या ईडीच्या चौकशीला बोलवलेलं आहे. आज तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, आज फक्त रस्ता रोको राष्ट्रवादीने केलेला आहे, पण येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये ही सामान्य जनता ज्यांचा टॅक्स रूपी पैशाची उधळपट्टी या भाजपने केलेली आहे, त्यांना लोक नक्कीच नाकाबंदी मतदानाच्या रूपातून देतील, हे आज आपल्याला त्या टायममध्ये सांगू इच्छितो.
तर महानगरपालिकेसाठी तुम्ही काय मागणी करता?
आज मुंबई महानगरपालिकेच्या पासष्ट हजार कोटीच्या ठेवी या प्रशासनाने तो मोडल्यात, प्रशासन म्हणजेच या भाजप सरकारने मोडलेल्या आहेत. त्या धर्तीवर काल आमच्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला साडेपाचशे कोटीचं नव्याने कर्ज काढण्याची परिस्थिती या पाच वर्षामध्ये ओढवली आहे. जेणे की अजितदादा पवार यांची सत्ता जेव्हा गेली तेव्हा भाजपच्या हातात सत्ता आली असताना आयुक्त श्रवण हर्डीकर यांच्या ताब्यामध्ये चार हजार कोटीच्या ठेवी होत्या, पण या पाच वर्षामध्ये त्या ठेवी मोडण्याचा उपक्रम आणि हा विकास या भाजपने केलेला आहे, या स्थानिक आमदारांनी इथे केलेला आहे. स्थानिक आमदार व त्यांचे नातेवाईक यांनी चार हजार कोटी माझ्या कर रुपये पैशातनं जे जमा झाले सामान्य लोकांचे, त्याच्यावर घाला घालण्याचं काम या स्थानिक आमदारांनी केलं आहे.
जे सरकारच्या विरोधात आहे त्यांची मुद्दामून चौकशी केली जाते.
शंभर टक्के मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, जे महाविकास आघाडीचा घटक आहे त्या महाविकास आघाडीच्या घटकांना मनस्ताप देण्याचं काम हे भाजप सरकारने चालवलेलं आहे व त्याला आम्ही कधीही खतपाणी घालणार नाही. तुम्ही कितीही गुन्हे दाखल केले, कितीही ईडीच्या चौकशी लावल्या किंवा स्थानिक याच्यावर आम्ही युवक, महिला, फादर बॉडीला कितीही तुम्ही सतवलं, आम्ही अजिबात भिणार नाही. आम्ही पाहिजे असेल सामान्य जनतेचा आवाज उठवण्यासाठी आम्हाला जेलला जायला लागलं तरीही त्याच्यामध्ये आम्हाला काही एक अडचण येणार नाही. आम्ही सदैव महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे चुकीचं काम चाललं आहे त्याच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम करणार आहोत.